Please pay attention. आज सन्माननीय ज्यांचा वाढदिवस आहे ते आमचे वडील यशवंतरावजी सोमकुवर यांचा आज 88वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण इथे सर्व जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी वडिलांच्या 88व्या वाढदिवशी इथे आवर्जून जमलेले सन्माननीय माजी प्राचार्य बाबा सर, आजी प्राचार्य दिनकर सर, रितेश पाटील, माझे अजीज दोस्त ठाकूर सर, माझे भाऊ राजेंद्र सोमकुवर, इथे जमलेले सर्व मित्रमंडळी, पूजा भालेराव madam and newly married couple. Newly married couple is here, is standing here. आम्ही परवाच्या दिवशी लग्नाला गेलो होतो, ते याच लग्नाला गेलो होतो, तर ते सुद्धा आवर्जून इथे आहे. आणि एक वर्षाच्या आधी जे जुनं झालेलं कपल आहे ते सुद्धा या ठिकाणी आहे, ते आलेलं आहे. ॲडव्होकेट जितेंद्र डहाट आणि सर्व जमलेले सन्माननीय सदस्य, आज वडिलांचा 88वा वाढदिवस आहे. मित्रांनो, जगामध्ये देव पाहिला की नाही मला माहिती नाही, पण ऋषीतुल्य देवतुल्य माणूस बाबासाहेब एकदा असं म्हणाले होते की माझा पुनर्जन्म झालेला आहे. त्यांनी म्हणजे माझा जिवंत असताना पुनर्जन्म झाला आहे, म्हणजे ते हिंदू धर्मातून निघून ते बौद्ध धर्मामध्ये गेले आणि मग त्यांनी असं म्हटलं की माझा आता या धर्मातून निघून मी बौद्ध धर्मात आलेलो आहे, तर माझा पुनर्जन्म झालेला आहे. देव आहे की नाही मला माहिती नाही. देवांचे मंदिरं बनले जातात मित्रांनो, पण या ठिकाणी आपण अशा व्यक्तीच्या सानिध्यामध्ये आहे की त्यांचं मंदिर बनलेलं आहे. यशवंतराव सोमकुवर यांचं मंदिर बनलेलं आहे मित्रांनो. रोज त्या मंदिरामध्ये जातात, तिथली साफसफाई करतात, अगरबत्ती लावतात. म्हणजे माणूस गेल्यानंतर कुठे राहील माहिती नाही, परंतु माझ्या मुक्तीचा सोहळा याची देही याची डोळा ज्याला म्हणतात ते हे आहे. पुण्यवान माणूस कशाला म्हणतोय, तर पुण्यवान माणूस म्हणजे यशवंतरावजी सोमकुवर आहेत मित्रांनो.
आणि आमच्यासारख्या मुलांना ते मंदिर बांधण्याचं सौभाग्य मिळालं. आम्ही स्वतःला फार भाग्यवान समजतो की अशा व्यक्तीचं मंदिर आम्हाला बांधायला मिळालं आणि ते या ठिकाणी 88वा वाढदिवस आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण इथं साजरा करतो. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी केक कापावा आणि आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा. हा, त्याच्या आधी मॅडम औक्षण करतील. दिवे पेटवलेली आहे. या मॅडम.
एक मिनिट. खरं म्हणजे मला बोलायचं होतं, पण जेव्हापासून 14 एप्रिलला माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे, मला सेलिब्रेट करायचा आहे आणि भागवत सरांचा पण वाढदिवस 10 एप्रिलला असतो, पण त्यांनी का म्हटलं नाही, मला माझे वडील आता यावर्षी इकडे येत आहेत, मला इथे सेलिब्रेट करायचं आहे आणि मग मी सुद्धा त्यांच्यासोबतच सेलिब्रेट करेन. आणि म्हणून मी म्हणते, आज त्यांचाही वाढदिवस, त्यांनाही मी औक्षण करते आणि त्यांनी पण.
Thank you madam.
आता तुम्ही दोघांनी तुम्ही दोघांनी
केक कापू. या, उभे राहा. कापा.
तू पण एक होऊन जाऊ द्या, कट पप्पा तो कटच होतो.
अच्छा.
हा.
याला पण कापून टाकू. मग आता एकदा सरांसाठी हॅपी बर्थडे बोला.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you, thank you मित्रांनो, thank you. अरे.
हा, काय, काय, काय? तुम्ही पण, तुम्ही पण द्या.
सर, दोघांनी मिळून एकमेकांना.
Thank you. अरे, त्याला म्हणा, टिश्यू पेपर आणून ठेव.
तिकडे आहे ना.
सर, आहे ना, पाठीमागे आहे सर.
आहे?
इथे ठेवलं होतं ना त्याने.
काय करा आता, ते केक घेऊन जा. बाकी हे सगळे सेटल होतील आणि त्यांना